कधी वाटतं का तुला की आयुष्यात सगळं चाललंय, पण तरी काहीतरी हरवलंय? लोक आहेत, जबाबदाऱ्या आहेत, कामं आहेत, पण मी कुठेतरी मागे राहिलाय. आपण सगळे इतरांना ओळखतो, त्यांच्या आवडीनिवडी, स्वभाव, अपेक्षा. पण स्वतःला विचारतो का कधी, मला खरंच काय आवडतं? मी कोण आहे? मी कशासाठी जगतीये? बहुतांश वेळा आपण इतरांचं आयुष्य निभावण्यात इतकी गुंततो की स्वतःच्या मनाचं संगीत ऐकायलाच विसरतो. भाग एक, बाहेरचं जग आणि आतली गोंधळ. प्रत्येक दिवस एक रेस बनली आहे. कधी कामाची, कधी नात्यांची, कधी समाजाच्या अपेक्षांची. आपल्याला सांगितलं जातं, यशस्वी व्हा, सगळ्यांना खुश ठेवा, कोणी नाराज होऊ देऊ नका. आणि आपण त्या सगळ्या अपेक्षा पाळण्यात इतके थकतो की एके दिवशी आरशात स्वतःकडे पाहताना ओळखच पटत नाही. आरशात दिसणारा चेहरा आपलाच असतो, पण डोळ्यांत तीच चमक नसते. आणि मग आतून एक हळू आवाज येतो, मी खरंच जगतीये का, की फक्त निभावतीये? भाग दोन, स्वतःपासून दुरावणं. कधी तू विचार केलास का, आपण स्वतःपासून का दूर जातो? कारण आपण स्वतःच्या भावनांपासून पळतो. आपण दुःख टाळतो, राग दाबतो आणि न कळत स्वतःला गप्प करतो. जेव्हा आपलं मन काही सांगू पाहतं, आपण म्हणतो नको विचार करायला, वेळ नाही. पण भावना दाबल्या की त्या निघून जात नाहीत, त्या आत खोल दडतात आणि आपल्याला हळूहळू रिकामं करत जातात. स्वतःला ओळखणं म्हणजे त्या भावनांना ऐकणं, स्वतःशी संवाद करणं, थोडं थांबणं, थोडं शांत बसणं आणि मनाला विचारणं की तुला खरंच काय हवंय? भाग तीन, आतला प्रवास सुरू करणं. जेव्हा आपण स्वतःना ऐकायला लागतो, तेव्हा मन प्रथम गोंधळ दाखवतं. कधी जुन्या आठवणी, कधी पश्चाताप, कधी अपयश. पण थोडं पुढे गेल्यावर आपण स्वतःला माफ करायला शिकतो. आपल्यातली दोष भावना नाहीशी व्हायला लागते आणि एक नवीन समज तयार होते की मी पुरेशी आहे. स्वतःला ओळखणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. ते स्वार्थीपण नाही, ते आत्मजागरूकतेचं लक्षण आहे. जेव्हा तू स्वतःला समजतेस, तेव्हा तुला समजतं की तू दुसऱ्यांसाठी जगत नाहीस, तर स्वतःमधून जगतेस. भाग चार, स्वतःशी नातं बांधणं.
दररोज काही मिनिटं स्वतःशी वेळ घालव. डायरी लिही, ध्यान कर किंवा फक्त शांत बस. मनाला विचार की आज मी काय अनुभवतीये. जेव्हा तू स्वतःशी बोलतेस तेव्हा आतला गोंधळ शांत होतो आणि हळूहळू तू स्वतःवर प्रेम करायला शिकतेस. तू स्वतःला जशी स्वीकारतेस तसंच जगही तुला स्वीकारायला लागतं. लोक बदलत नाहीत, पण तुझा दृष्टिकोन बदलतो आणि तिथूनच सुरू होतो खरा आत्मविश्वास. आज एक क्षण थांब. मोबाईल, कामं, जबाबदाऱ्या सगळं बाजूला ठेव. डोळे मीट आणि मनात म्हण, मी आहे, मी पुरेशी आहे, माझ्यात माझं सगळं उत्तर आहे. स्वतःला ओळखायला लागलं की तू कोणावरही अवलंबून राहत नाहीस, ना प्रेमासाठी ना स्वीकारासाठी. कारण तुला ठाऊक असतं, तुझ्या आत एक संपूर्ण विश्व आहे आणि त्या विश्वात तूच केंद्रबिंदू आहेस. शेवटचा संदेश, स्वतःला ओळखणं म्हणजे आयुष्य बदलणं नव्हे, तर त्याकडे नव्या नजरेने पाहणं. आणि जेव्हा तू स्वतःला ओळखतेस तेव्हा आयुष्य तुझ्यासाठी नव्याने फुलतं.